या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू I T college समोर, Solapur.
अरे अधिकाऱ्यांना इकडे या पुढे, काय मागे मागे राहते तुम्ही? हे काय लोक पडणार नाही का इकडनं? सूचना देऊन सुद्धा तुम्ही अशी कारवाई करत नाही. तुम्ही पाहणी केली का? मी येणार तुम्हाला सांगितलं. आता तर मी ही व्हिजिट ऑफिशियल व्हिजिट केली होती तरी ही अवस्था आहे. मी बघितल्या त्या दोन जागीच तुम्ही केलेल्या आहे, बाकी ठिकाणी नाही. हे पोल पडलेला आहे इकडे, तो शौचालयाची ती अवस्था वाईट आहे मुतारीची. मग हे अरे मी येऊन किती दिवस झाले, बरोबर आहे ना? आणि मी आज ऑफिशियल व्हिजिट केली, ती अचानक केली होती, आज ऑफिशियल केली.
काढलंय का आवाज? तुम्ही तिकडे आहे,
हे कुठल्या पोस्टला आहे तो?
येत येत राहू दे.
कोणाला सस्पेंड करू? डेपो मॅनेजरला करू की तुम्हाला करू?
हा, लाव लाव, तुम्ही जाऊन लावा, मी लावतो.
सस्पेंड कोणाला करू, तुम्हाला की डेपो मॅनेजरला? मला सांगा. मंत्र्याची ऑफिशियल व्हिजिट असल्यानंतर सुद्धा ही अवस्था आहे. लय उपकार होतील तुम्ही, लय उपकार होतील.
नाही म्हणजे तसं नाही, थोडं आपल्याला
अरे काय थोडं आपल्याला, तुम्हाला एवढे अधिकार दिले, तुम्हाला कुठल्या गोष्टीला कमी करता होतंय का महामंडळ? हे नळ चालू करा, हे चला चालू करा, करा चालू, चालू करा,
हा बंदच
करा हे चालू. म्हणजे स्वच्छता म्हणजे ते साफसफाई केली न. इकडे एक दोन तीन चार पाच, पाच तोटे, एक नळ चालू आहे फक्त.
नाही, हे तर बंदच केलेले होते सर.
किती महिने झाले तुम्हाला इकडे डेपो मॅनेजर म्हणून काम करताय? अडीच वर्षामध्ये तुम्ही ह्या डेपोला अडीच वर्ष झाले. अडीच वर्षामध्ये काय अवस्था तुम्ही करून ठेवली तुमच्या गावामध्ये मला सांगा. बघा, त्या दिवशी मी आलो, अचानक आलो. अचानक आल्यानंतर जी परिस्थिती आहे ती बघितल्यानंतर मी सांगितलंय की हे मला चार दिवसामध्ये स्वच्छ पाहिजे, कारण मी परत आज दौऱ्यावर येणार होतो. बरोबर आहे. दोन दिवस मी तरी उशिरा आलो, कारण मी आधी सव्वीस सत्तावीस येणार होतो, सत्तावीस अठ्ठावीस आलो मी, अठ्ठावीस एकोणतीस आलो.
ह्या एक आठवड्याच्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला ज्या दोन तीन ठिकाणी मी बघितलं ते स्वच्छ तुम्ही केलं. नळा पाच तोटे आहेत, त्यापैकी फक्त एक नळ चालू आहे. त्याच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही स्वच्छ केला. मी मुतारीमध्ये गेलो, मुतारीची अवस्था अतिशय वाईट आहे. शौचालयामध्ये मी गेलो नाही कारण ते तुम्ही सुलभच्या माध्यमातून केलं असणार. त्यामुळे आता मला सुद्धा आवडत नाही कोणावर कारवाई करायला, पण नाईलाजानं मला तुमच्यावर आता कारवाई करायची. माझा नाईलाज आहे, मंत्री म्हणून मलाही वाटत नाही की कोणावर सस्पेंड करावं, कोणाला बडतर्फ करावं, कोणाला निलंबन करावं, पण माझा नाईलाज आहे. शेवटी मी आल्यानंतर तुम्हाला ज्या परिस्थितीची पाहणी करून मी तुम्हाला ऑर्डर केल्या त्यानुसार तुम्ही जर त्याचं पालन करत नसाल आणि सर्वसामान्य लोकांना जर न्याय देऊ शकत नसाल तर नाईलाज आहे ना माझा, मी तरी काय करणार मला सांगा. अशी भूमिका मंत्र्यांची पण होता कामा नये म्हणून मी त्या दिवशी गप्प बसलो. परंतु आज माझा नाईलाज आहे की मंत्र्याची ऑफिशियल व्हिजिट झाल्यानंतर, मंत्र्यांनी इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर जर हे झालेलं नसेल तर मला काहीतरी करावं लागेल ना. त्यामुळे माझा नाईलाजानं मी निर्णय घेतोय. तर शेवटी तुम्हाला तुमच्या बाबतीत घेतलेला निर्णय राज्यातल्या सगळ्या डेपो मॅनेजरना लागू होईल म्हणून मी हा निर्णय घेतोय. त्यांना ताबडतोब सस्पेंड करून टाका, ताबडतोब आजच्या सस्पेंड करून टाका.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.